नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा माझे मित्र किंवा माझे पेशंट मला विचारतात की डॉक्टर साहेब, चांगलं सेक्च्युअल इरेक्शन मिळण्यासाठी टॅडालाफिल वापरायला पाहिजे म्हणजे सियालिस, किंवा सिल्डेनाफिल वापरायला पाहिजे म्हणजे viagra. या कोणत्या दोन गोळ्या औषधीपेक्षा पैकी कोणत्या गोळ्या औषधांचे साईड इफेक्ट्स कमी आहेत आणि कोणती औषधी वापरायला पाहिजे, तुमची कोणती फेवरेट औषधी आहेत, या सर्व विषयी आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांना पण चांगलं प्रॉपर नॉलेज मिळालं पाहिजे आणि ह्या विषयावर चांगलं जितकं सायंटिफिक नॉलेज तुम्हाला कलेक्ट करता येईल तेवढं तुमचं लैंगिक आयुष्य सुखमय होऊ शकतं. तर मित्रांनो, चला आता आज जाणून घेऊया की which is the favourite drug for the erection, that is tadalafil and sildenafil, Cialis आणि viagra. याच्यापैकी जर तुम्ही मला विचारलं तर माझा फेवरेट ड्रग असेल तो आहे टॅडालाफिल. कारण टॅडालाफिलचे साईड इफेक्ट्स कमी आहेत. टॅडालाफिलमुळं आपल्याला दुसरे पण जास्त बेनिफिट होतात. जे viagra जे आहे ते त्याचे म्हणजे साईड इफेक्ट जास्त आहेत, ते फक्त आठ तास काम करतं आणि केव्हा केव्हा आपण समजा गोळी घेतली, टाडालाफिल गोळी घेतली आणि आपल्याला समजा आज नाही जमलं, उद्या आपल्याला करायचं आहे, तरी छत्तीस तासापर्यंत टॅडालाफिल काम करतं. जितके सिल्डेनाफिलचे हेडेक किंवा ॲसिडिटी किंवा बॉडी एक किंवा कंबर दुखणं हे जितके साईड इफेक्ट जास्त प्रमाणात आहेत तितके टॅडालाफिलचे खूप थोडंफार आहेत पण कमी आहेत. त्याच्यामुळं केव्हा या टॅडालाफिलला आम्ही विकेंड पिल म्हणतो की म्हणजे शुक्रवारी रात्री घ्यायची, दोन दिवस फिरायला जायचं, जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्हाला प्रॉपर इरेक्शन मिळू शकतं. पण हे दोन्ही गो एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की या दोन्ही ज्या टॅबलेट आहेत ह्या केव्हा चांगलं वर्क करतील त्याला दोन कारणं आहेत. एक तर या दोन्ही गोळ्या तुम्ही उपाशीपोटी घ्या आणि दुसरी गोष्ट तुमची सेक्स करण्याची तीव्र इच्छा असेल, डिझायर असेल तरच या गोळ्या चांगल्या काम करतील, नाही तर काम करणार नाही. बरीच पेशंट माझ्याकडे अशी पण येतात की डॉक्टर साहेब तुम्ही सांगितलं मी ती गोळी घेतली पण मला बिलकुल आराम नाही पडला. तर त्याचं मेन कारण असतं की तुम्ही तुमच्या माइंडमधून अजून तयार झालेला नाही आहे, तुमचं माइंड प्रिपेअर झालं नाही आहे, तुमचं शरीर प्रिपेअर झालं नाही आहे, तुमच्या मनामध्ये ती भावनाच नाही आहे, तर या औषधी काम करत नाही. अशा वेळेला या औषधी फेल पण होऊ शकतात. पण मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला टॅडालाफिल घ्या किंवा सिल्डेनाफिल घ्या, फक्त छोटीशी एकच विनंती करतो की आपल्या फॅमिली डॉक्टर किंवा आपल्या शहरातील कोणत्याही सेक्सॉलॉजीच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखालीच तुम्ही घ्यायला पाहिजे. कारण की जितकी औषधी चांगली आहेत तितकी वाईटसुद्धा आहेत.
कारण याच्यावर डिपेंडन्सी होऊन जाते, डोज आपल्याला वाढवावा लागतो आणि डोज वाढवता वाढवता इतका डोज वाढून जातो की हे यांचं कार्य बंद करतात आणि कार्य जर बंद झालं तर तुम्हाला परमनंट नपुसकता येऊ शकते. उगीच माझा व्हिडिओ बघितला आणि आपला मेडिकलवर जायचं आणि टाडालाफिल नाही तर आपलं viagra टॅबलेट घेऊन यायचं आणि सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करायचं, तसं नसतं. कारण की हे औषधी जे तयार झालेले आहेत after the age of fifty five sixty when you are getting the very poor erection, त्या टायमालाच तुम्हाला वापरणं अत्यंत गरजेचं आणि चांगलं असतं. कारण तुम्ही जर यंग एजमध्ये Shigrapatanaसाठी किंवा आपल्या पार्टनरला खुश करण्यासाठी जर वापरत असाल तर तुम्ही धोक्याची पायरी चढता आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, जरी तुम्हाला ह्या औषधीविषयी तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल, काही तुम्हाला शंका असतील, काही तुमचे प्रश्न असतील, केव्हाही तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. कॉमेंट बॉक्समध्ये जे काही प्रश्न विचारतात त्याला मी उत्तर द्यायचा नेहमी प्रयत्न करतो. पण कोणी खोडसाळपणा करायचा नाही, फालतू कॉमेंट माझ्या चॅनलवर करायचे नाही. ज्यांना फालतू कॉमेंट करायचे असतील त्यांनी दुसरे दुसऱ्या लोकांचे चॅनल बघायचे आणि ज्यांना नॉलेज नाही पाहिजे त्यांनी माझ्या चॅनलवर येऊ पण नाही. मित्रांनो, चांगल्या लोकांसाठी चांगलं नॉलेज मिळण्यासाठी मी दिवस रात्र एक करून तुमच्यासाठी सोप्या भाषेत व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमी मेहनत घेतो आणि त्या मेहनतीला तुम्ही दाद देण्याऐवजी तो तुम्ही जर फालतू कॉमेंट करत असाल ते तर मला आवडणारच नाही. धन्यवाद मित्रांनो.